माझे पूर्ण नाव कल्पना सोमाजी सवतकर. महाविद्यालयाचे नाव स्व. लक्ष्मणराव जगन्नाथजी कनिष्ठ महाविद्यालय, गोंडपिपरी येथील मी वि विज्ञान विज्ञान शाखेची विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला शिक्षण महाग होत चाललेले आहे याबद्दल थोडक्यात बोलणार आहे. शिक्षण म्हणजे बौद्धिक व सुसंस्कृतपणाची गरज. उत्तम शिक्षण घेऊन मा उत्तम समा उत्तम शिक्षण घेऊन घर, समाज व राष्ट्र यांचा विकास साधला जावा व आपल्याबरोबर इतरांचे आयुष्यदेखील सुखी व्हावे यासाठी आज शिक्षण घेणे गरजेचे झाले आहे. शिक्षणासाठी अनेक शाखा आहेत, पण आपल्या आवडीचे शिक्षण घेण्यासाठी मुख्य अडचण प्रवेशाची असते. आज आरक्षणामुळे उरलेल्या जागा खूप आहेत, पण प्रयत्नशील विद्यार्थी खूप असतात. स्पर्धा वाढल्या, जागा कमी असतात. ती मिळावी यासाठी लिलाव असल्यासारखी परिस्थिती निर्माण होते. जे आधी पैसे घेईल त्याला ती जागा मिळते. त्यामुळे बऱ्याच वेळा गुणवत्ता असूनही पैसे देण्याची ऐपत नाही. या कारणानं आवडीचे शिक्षण घेता येत नाही. या मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेली अनेक हुशार मुले शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. वैद्यकीय शाखा किंवा अभियांत्रिकी शाखा यांचा वर्षाचा खर्च खूप असतो व सर्वसामान्य लोकांना ते परवडत नाही, म्हणून महा म्हणून ते शिक्षण अर्ध्यातून सोडून देतात. आजकाल शिक्षण खरंच खूप महाग होत चालले आहे. पुस्तकांचा खर्च, प्रकल्प करण्यासाठी बराच खर्च करावा लागतो. मुलांना शिक्षणासाठी जी संस्था, जे महाविद्यालय मिळालेली असते ते घरापासून खूप लांब असते. तर रोज वाहतुकीचा खर्च, वेळ आणि श्रम वेळेचे बऱ्याच वेळा कॉलेजमध्ये शिकूनही त्यांना शिक्षणाचे आकलन होत नाही. अशावेळी त्यांना शिकवण क्लास लावावा लागतात. यासाठी पैशाची गरज खूप असते. त्यांची भरमसाठ फी या सगळ्या खर्चांची गोळाबेरीज केली तर असे वाटते की एवढे पैसे मिळवून ठेवून ठेवून येणाऱ्या भाज्यापेक्षा उगावे, जगावे आणि सामान्य शिक्षण घेऊन कुठेतरी नोकरी धरावी, नाहीतर शिक्षणासाठी कर्ज घेऊन कर्जबाजारी व्हावे. आता प्रश्न पडतो की आज शिक्षणाचा एवढा प्रसार झालेला आहे, ज्ञानाचे कपडे सर्वांसाठी खुली आहेत, तरीही शिक्षण घेण्यासाठी अडचणी का? अडचण एकच आणि तो म्हणजे महागडं शिक्षण. खाजगी शिक्षण संस्था निर्माण झाल्या, त्यातूनच उत्पन्न मिळावे हाच हेतू होतो. हे उत्पन्न मिळण्यासाठी फी यांचे आकडे फुगले. ज्या शाखेला जास्त मागणी आहे त्या शाख शिक्षक त्या शाखेचे शिक्षण दर खूपच असतात. वैद्यकीय पदवी घेतल्यावर सर्वांना स्वतःचे चिकित्सा हॉस्पिटल काढणे शक्य नसते. मग मग महागडे शिक्षण घेणं परवडत नाही म्हणून कुठेतरी नोकरी बघण्याची हीच अपेक्षा विद्यार्थ्यांकडून असते.
पुस्तकांचे खर्च तसेच सगळ्यांचे खर्च हे मिळून उत्पन्न उत्पन्नाशिवाय खेळू लहान उत्पन्नाशिवाय मध्यवर्ती मुलांना दुसरा पर्याय नसतो. मग अशा सामान्य कुटुंबातील मुले लायकी असूनही या शिक्षणाकडे वळत नाही. आजकाल मुलांच्या शिक्षणासाठी पालकांना खूप बचत करून करावा लागतो. शिवाय कर्ज काढावे लागते. कारण कारण स्थिती अशी आहे की शिक्षण घेणे महाग होत चाललेले आहे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.